नमस्कार मंडळी, vishayvegla या यूट्यूब चॅनलमध्ये मी राजेश परब तुमचं हार्दिक स्वागत. आजचा विषय आहे खाद्यसंस्कृती आणि भारतात कुठल्याही राज्यात राहणारा व्यक्ती मुंबईमध्ये आल्यानंतर आपली खाद्यसंस्कृती जपत असतो आणि ती आवडीने खात असतो. तर मी आज दाखवतोय तुम्हाला, चला. तर म्हणजे हे आहेत कलकत्ता पाव. हे तुम्ही मुंबईत इतर ठिकाणी कुठेही पाहिले नसतील. तर मुंबईतला जो मुंबादेवीचा परिसर आहे तिथे बरेच कलकत्त्याचे बंगाली लोकं राहतात, जे सोन्या चांदीचं काम करतात आणि हा त्यांचा आवडीचा नाश्ता. हे आहेत कलकत्ता पाव. हे बनतात भायखळ्याला एक बेकरी आहे, त्या तिथे हे बनले जातात पाव. आणि मुंबादेवी परिसरामध्ये बरेच बंगाली लोकं असल्यामुळे तिथे हे विकले जातात आणि बंगाली लोकं ते आवडीने खातात. आता ते खायची पद्धत कशी आहे तर बघा, तो ब्रेड कापला जातो अशा प्रकारे, त्यावर मस्तपैकी जॅम लावला जातो, बटरही लावला जातो आणि खायला इतके टेस्टी असतात, छान गोड लागतात हे पाव, केकसारखे एकदम सॉफ्ट. असेच खातात किंवा चहाबरोबर खातात, मजा येते. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, कमेंट करा, शेअर करा. Thank you.